राज्य सरकार असंवेदनशील आहे का?
अर्थातच.
मुख्यमंत्र्यांनी आष्टीमध्ये सुरेश धसांचा एक मोठा कार्यक्रम घेतला, तिथं पंकजा मुंडे सगळे होते आणि आता आष्टीकडे बीड जिल्ह्यातच ते गेले, पण जो पक्षाचा जो प्रमुख आहे त्या- त्याला व्हिजिट केली नाही, तर फॅमिलीकडे गेले नाही आणि त्याच जिल्ह्यामध्ये तुम्ही कार्यक्रम घेतला आणि तो म्हणजे इव्हेंट सारखाच कार्यक्रम झाला, पाण्याचा प्रकार जरी असला तरी. इतकं संवेदनशील सरकार का झालं?
मी तर किती
विरोधक मग तुमची काय भावना?
नाही नाही विरोधक म्हणून नाही, माणुसकी असते का नाही का, सगळं विरोधक म्हणून करत नाही. ही बीड आणि परभणीच्या केसमध्ये मीही इतके दिवस अग्रेसिव्ह लाईन घेतली नव्हती, कारण का मला त्याच्यात राजकारणच आणायचं नव्हतं. माणुसकीच्या नात्याने सगळे पक्ष एक होते, त्याच्यात काही राजकारणच नव्हतं. त्याच्यामुळे मला धक्का बसला जेव्हा सुरेश धसांची ती बातमी आली, म्हणजे मला विश्वासच बसत नव्हता, कारण का माझ्या खूप अपेक्षा होत्या सुरेश धसांकडून. मला कधीच वाटलं नाही की असं ते कधी जाऊन भेटतील. आणि भेटायला काहीच हरकत नाही, लोकशाहीमध्ये सगळ्यांनी सगळ्यांना भेटावा हा माझा आग्रह असतो. पण जेव्हा तुम्ही टोकाची भूमिका घेता एवढी, ज्याच्यात एक्स्टॉर्शन काय राहिलंय बघा ना, खून, एक्स्टॉर्शन, करप्शन, शेती, डोमेस्टिक व्हायलन्स, राहिला कुठला गुन्हा? आता फक्त बॉम्ब फोडायचा राहिलाय, बाकी सगळे गुन्हे आहेत त्या केसमध्ये आणि सगळ्यांवर तरीच फिरतायत सगळे मोकळे आणि सत्तेमध्ये आहेत त्यातून.
मंत्र्यांचा राजीनामा घेतला जात नाही एवढं सगळं होऊन.
माझं म्हणणं आहे, मी पहिल्या दिवसापासून म्हणते की नैतिकतेवर त्यांनी राजीनामा दिला पाहिजे. तुम्ही विचार करा की छत्रपतींच्या महाराष्ट्रात, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये महिलांचा मान सन्मान असतो की नाही? मला वैयक्तिक कुणाच्याच आयुष्याबद्दल बोलायचं नाही, मी त्या दिवशी पण बोललेच नाही प्रेस. पण तुम्ही बघा ना, आरोप कसले आहेत भ्रष्टाचाराचा, बॉक्स टिक, डोमेस्टिक व्हायलन्स म्हणजे घरगुती हिंसाचार बॉक्स टिक, करप्शन, शेतकऱ्यांना फसवणूक टिक. आणि आरोप मी एकटी केले नाही, त्यांच्या सगळ्या लोकांनी आधी केले. त्याच्यानंतर हा झाला कुठला झाला एक्स्टॉर्शनचा टिक. आणि एक्स्टॉर्शन मध्ये पी एम एल ए मध्ये एक्स्टॉर्शन मध्ये त्यांना ईडी सीबीआय लागते. आता I Q बातमीवर अनिल देशमुख, संजय राऊत, छगन भुजबळ साहेब आणि यांच्यावर झाला, आपल्या नवाब मलिकांवर I Q बातमीवर. इथे तर प्रूफ आहे. म्हणजे विचार करा, परत सांगते, मर्डर, एक्स्टॉर्शन, कौटुंबिक हिंसाचार, शेतकऱ्यांना फसवलं, पीक विम्याचा फसवलं, हार्वेस्टर आपल्या दौंडचेच आहेत, मगाशी भेटले होते मला, हार्वेस्टरला आठ लाख रुपये दिलेले.
हम्म. दो- दोघांचे मिळाले, एक जणाचे राहिले.
तर तुम्ही लोकसभेमध्ये हा प्रश्न विचारला,
हो बोलले ना मी,
ताई, त्याच्यावर
तुम्हाला त्यांनी त्याच्यावर कारवाई करतो म्हणून सांगितलं,
असं शिवराज सिंग चव्हाण म्हणाले.
तुम्हाला त्यांनी उत्तर दिलं, मग पुढे पुढे तो काय कुठपर्यंत आला?
हो, आता ते आता त्यांची इन्क्वायरी आहे ना, माझी काय. जर दहा तारखेपर्यंत इन्क्वायरी झाली नाही त्यांच्याकडून, त्यांनी मान्यही केलं आणि ते म्हणले मी इन्क्वायरी लावतो.
तुमच्या प्रश्नावर त्यांनी कबूलही केलं.
आता त्यांना दोन तीन आठवड्याचा कालावधी देऊया. नाही जर दहा मार्च पर्यंत मला काय कळलं, मी संसदेत परत, कारण का ऑन रेकॉर्ड म्हणले ते की मी लावतो. आणि आपले राज्याचे आत्ताचे कृषी मंत्री त्यांनी दोन गोष्टी त्यांनी राज्याला सांगितल्या आहेत की तो पाचशे कोटी रुपयाचा पीक विमाचा नाही, तो पाच हजारचा आहे, असं तेच म्हणाले. पीक विम्याचा घोटाळा झालाय, हार्वेस्टरचा घोटाळा झालाय, पीक विम्याचा, हार्वेस्टरचा, आणि ते म्हणले केंद्र सरकारकडून निधी येत नाही. ह्या सगळ्या गोष्टी ह्याच काळात ते बोलले आणि ते म्हणलेत की झाले. आणि तुमच्या सगळ्या चॅनलनी ज्या आरोप झाले युरियावर वगैरे, त्या सगळ्याचा फॅक्ट चेक पण तुम्ही केलाय.
आता त्यांनी सांगितलं राज्याच्या कृषी मंत्र्यांनी की शेतकरी सुद्धा एक एक रुपया भीक घेत नाही, भिकारी सॉरी भिकारी घेत नाही आणि मग शेतकऱ्याला आम्ही एक रुपयात विमा देतो.
शेतकरी नाही, भिकारी घेत नाही यांच्याच प्रश्नाचं उत्तर आहे ना. किती असंवेदनशील सरकार आहे बघा. सोयाबीनचं काय परिस्थिती आहे? वीस हजार फक्त एकट्या धाराशिवमध्ये वीस हजार शेतकरी ज्यांनी ऑनलाईन लिस्ट भरलेलं आहे त्यांचा अजून सोयाबीन घेतलेला नाही. भाव पडलाय. दूध, दुधाचं पण येते का सगळे वेळेवर पैसे? येत नाही. कांद्याचं येत नाही, कपासाची तीच इश्यू आहे.
त्याचे एवढं एवढं त्यांचे वरिष्ठ राजीनामा का घेत नाही? काय काय कारण असेल?
त्याचं उत्तर तुम्ही ते आल्यावर विचारा, मी कसं देऊ?
तर विरोधकांचा दबाव कमी पडतो असं वाटतं, विरोधक कमी पडतात का?
आता आता रोज अरे सत्तर दिवस रोज आता असल्यावर आम्ही काय, आम्ही तर पारदर्शकपणे रोज गेले पंच्याहत्तर दिवस जवळपास झाले असतील वाटत, सत्तर पंच्याहत्तर आम्ही रोजच बोलतोय. आणि आता बीडला मी राजकारण करायचं नाही म्हणून इतके दिवस मुद्दाम आदरणीय पवार साहेब आले, त्याच्यानंतर हे सगळे. आता परवाची जे भाषा सुरेश धसांचं स्टेटमेंट मी ऐकलं ते इतकं वेदना देणार होतं, मग मी उद्या चालले आणि मी दोन्ही कुटुंबांना भेटणार, मुंडे कुटुंबांना पण आणि Deshmukh कुटुंब दोन्ही. आणि मी ती लॉजिकल एंडपर्यंत केस नेणार. किती किती लढावं लागलं तरी चालेल, न्याय दोन्ही कुटुंबाला देणार.
मॅडम, पुरंदर विमानतळाचं काम खडले.
म्हशीपासूनचं ते इंजेक्शन आहे ते मारलं जातं, त्याच्यामुळे दूषित परिणाम होतात. आणि दौंडमध्ये एक तशी घटना घडलेली पण आहे आणि एक आरोपी पण अटक केलेली आहे. तर दुधामध्ये इंजेक्शन मारलं जातं त्या म्हशीला आणि त्याचं दूध हे सगळीकडे सर्क्युलेट केलं जातं, तर दूध वाढी करतात, त्याच्यावर काहीतरी तुम्ही
दूध वाढी करतात ते इंजेक्शन.
नाही नाही त्याच्यावर अशा कुठल्याही भेसळच्या विरोधात आपण सगळ्यांनी लढलंच पाहिजे. कुठली चुकीची म्हणजे घटना होत असेल तर त्याच्यावर ऍक्शन झालीच पाहिजे.
त्याच्यामध्ये झालंय, जो गोठा मालक होता त्याला अटक केली, जो सप्लायर आहे त्याचं फक्त नाव लिहिले आणि पोलिसांना आठ दिवस झाले, आठ तारखेला एफ I R lodge झाली, नऊ दिवस झाले त्यांना आरोपी सापडलाच नाही.
म्हणजे जो औषध सप्लायर आहे तो,
हा सप्लायर सप्लायर
सप्लाय मेन सप्लाय
मला एक सांगा,
डिस्ट्रीब्युटर्स कोणी कोणी सापडला नाही.
माहिती अशी मिळते की तो
सत्तर दिवस हा
आणि
स्वतः बनवतो, तो स्वतः बनवतोय.
आणि त्याचे
सत्तर दिवस झाले संतोष देशमुखचा पाचवा मारेकरी मिळालाय का? पण त्यांचा मुलगा प्रायव्हेट प्लेनने गेला, ती एवढी मोठी यंत्रणा, पूर्ण राज्य हललं. किती दुर्दैवी आहे मला सांगा.
ते सावंत
सामान
काय तरी
बँकॉकला चालले, बँकॉकला.
बघा ना, प्रायव्हेट प्लेन आणि काय काय, किती दुर्दैवी आहे.
तर शेवटचा प्रश्न, आज तुम्ही आढावा बैठक घेतली, तुम्हाला एकदम प्रत्येक कार्यालयाची ही अवस्था आहे, तुम्हाला
सत्तर का ऐंशी लाख रुपये.
हो, पण मी मगाशी मगाशी तुम
काय आढळलं आहे?
आम्ही श्वेतपत्रिका काढायला आमचं सगळ्यांचंच मत आहे की दौंड शहराची तर श्वेतपत्रिका, एवढे पैसे येतात ना जातात कुठे, श्वेतपत्रिका. आणि लोकांमध्ये प्रचंड नाराजी आणि अस्वस्थता होती. खूप लोक आम्हाला भेटले आणि खूप लोकांचा रोष, म्हणजे ती नाराजी होती लोकांची की प्रशासन आमची कामं का करत नाही.
कामं वर्ष वर्ष कामं पेंडिंग राहतात असं लोकांचं म्हणणं.
हो, खूप वाईट वाटत होतं म्हणजे.
मग त्यावेळेस तुम्ही आता काय करता? तुम्ही एम एस पी किंवा कलेक्टरना कॉल करता, ही कामं होतात, पण काही तुमचा दौरा झाला ना नंतर एकही काम होत नाही.
नाही नाही मी कलेक्ट हा मी कलेक्टरांशी बोलणार आहे दौंडचा रिव्ह्यू घ्यायला आणि काहीतरी काहीतरी त्याच्यावर अकाउंटेबिलिटी करायला.